मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत समच्छेद अपूर्णांकांची वजाबाकी. आपण मागच्या व्हिडिओमध्ये समच्छेद अपूर्णांकांची बेरीज पाहिली आणि या अपूर्णांकामध्ये आपण पाहणार आहोत समच्छेद अपूर्णांकांची वजाबाकी. पाहूयात या ठिकाणी उदाहरण 13/17 वजा 12/17. जशी आपण बेरीज केली होती त्याच पद्धतीनं वजाबाकी पण करायची आहे. फरक एवढाच आहे, आपण त्या ठिकाणी अंशांशांची बेरीज केली होती, या ठिकाणी मात्र अंशांशांची बेरीज करायची नाही, तर काय करायचं आहे आपल्याला, अंशांशांची वजाबाकी करायची आहे. पहा, अंश दोन्हीचे अंश इथं 12, इथं 13 आणि इथं 13 आणि इथं 12 आहे. काय करणार, समान छेदाबद्दल समान छेद मांडून टाका. किती आहे समान छेद, 17 आहे. ठीक आहे. त्यानंतर पहिल्या अपूर्णांकाचा अंश सांगा किती आहे, 13. दुसऱ्या अपूर्णांकाचा अंश सांगा वजा 12, यांची वजाबाकी करा. 13 मधून 12 गेले, खाली किती राहिले 1 आणि खाली छेद 17ला 17. ही आली आपली वजाबाकी. सोपी आहे ना, बेरजेसारखंच करायचं आहे, फक्त बेरीजच्या ऐवजी काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे. दुसरं उदाहरण पाहूयात आपण. उदाहरण आहे 18/37 आणि 16 छेद किती आहे 37. दोन्हींचा छेद समान आहे, किती आहे 37 आहे. समान छेदाबद्दल छेद मांडून टाका, 37ला 37. पुढे जाऊयात. पहिल्याचा अंश किती आहे 18 वजा दुसऱ्याचा अंश किती आहे 16. यांची काय करणार आपण, वजाबाकी करणार. करा, 16 मधून 18 गेले, खाली किती राहिले 2 आणि छेदाला छेद 37, 2 छेद 37 हे आपलं काय आलं, उत्तर आलं. आलं लक्षामध्ये. समच्छेद अपूर्णांकाची वजाबाकी करत असताना बेरजे पद्धतीनंच करायची आहे, फक्त जिथं आपण बेरजेचं चिन्ह देतोय तिथं वजाबाकीचं चिन्ह द्यायचं आहे आणि वजाबाकी करायचे, बाकी सेम आहे. खाली या ठिकाणी काही उदाहरणं दिलेले आहेत. 8/12 वजा 4/12, 27/20 वजा 22/20. तुम्ही घरी सोडवा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पाहत रहा नवनवीन व्हिडिओ, नवनवीन ट्रिक्ससाठी Smart Genius Maths channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.